नमस्कार मंडळी, जय शिवराय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? छान असाल. आजचा ब्लॉग आहे, आजचा ब्लॉग मी बनवत आहे डेली रुटीनचा. आणि त्यात बघा घरी कोण आलेला आहे. हे दोन चिल्ड्रन, माझे भाचा आणि भाची. ॲक्च्युली त्यांना असं व्हायचं की आतू नुसतं ऋत्वीचेच व्हिडिओ काढते, आमचे काढत नाही. माझ्या भावाला वारंवार सांगायचे. तर आज स्पेशल मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हेच दाखवणार आहे. हा आपला देवांश, ही आपली दीदी. दीदीला तर बघितलं असेल काही व्हिडिओमध्ये. आणि आपलं कार्टून ऋतू, त्याच्यासोबत यांची दंगा मस्ती. माझं डेली रुटीन काय असतं काय नाही, ऋतूचे सुद्धा डेली रुटीन काय असतं, ह्या गोष्टीची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहात. भेटू थोड्या वेळात फ्रेश होऊन. Bye bye. हे बघा, ऋतू पितीये दूध, तिला प्यायचंय भाईच्या हाताने. आणि तुम्हाला एक मजेशीर गोष्ट दाखवते. तिने हे बघा काय लावलंय. हे बघा, ही टिकली दिसते.
साथ तेरा हर बात तेरी वो किस्से मुस्कुराने के, बस प्यार तेरा सच्चा, सब रिश्ते हैं दिखावे के.
ही टिकली नसून तो साखरेचा दाणा आहे. आणि आज ती पितीये भाई आलाय म्हणून भाईच्या. एक कांदा बटाटावाले बोल.
मेरा भाई तू मेरी जान है, मेरा भाई तू मेरी शान है, मेरा भाई तू.
डेली मी ऋतूला कामावर घेऊन जाते, पण आज काल माझी तब्येत चांगली नव्हती आणि कामाला पण गेले नव्हते, तर सुट्टी घेतली होती. तर कामावरती भरपूर काम वगैरे पण होतं, म्हणून हे दोघं चिल्ड्रन ही पार्टीला मी बोलवलं आज. बोले या ऋतूकडे लक्ष द्यायला या. सो ते होते, नाहीतर मी तुम्हाला क्लिप ॲड करते. मी डेली ऋतूला कामावर घेऊन जाते, सोबत सोबतच असते बिचारी. माझ्या 5 माळ्याचा आहे वरती खालती माझ्यासोबत नाचत असते. आणि आज ह्यांच्याजवळ ठेवली होती, तब्येत चांगली नव्हती आणि कामावर काम पण होतं.
हे बघा, हे घाणेरडं पण बघा हिचं. हे तू खाल्लीस मध्ये धुवायला टाकायचं ना, त्याच्यात पाणी का ओतलं ऋतू? हा, आता उचलू नको डिश, डिश उचलू नको. उठ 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 उठ. हे किती पसारा करून ठेवलाय बघा. एक तास जरी आपण, अर्धा तास जरी आपण बाहेर गेलो असेल ना, तरी पण हे लोक एवढे पसारा करतात. आणि माझ्या ऋतूपेक्षा तर हे दोघं एवढे एवढे पसारा करतात ना की विचारूच करून नका.
Oh no!
आणि हा तर आहे ना, ह्याचा तर काय खरंच 5 मिनिटं पण धडाचा बसणार नाही, 5 मिनिटं पण. पहिल्यापासूनच असा एवढा विचित्र आहे. आता तर थोडा काहीतरी चांगला सुधारलाय बिचारा, पहिला तर लय. आणि ही बघा, ही जी आईस्क्रीम खाऊन झाली आहे त्याच्यामध्ये पाणी ओतलं आणि ते खाते. गंदी कुठली.
आता तिच्या बारेमध्ये तर काय बोल.
आज ऋतूसाठी म्हणजे टेलरवालीकडे कपडे होते, कापड होते, तर तिच्याकडे शिवायला दिले होते. तर आज फायनली ते सगळं भेटलेलं आहे. पण त्याचा व्लॉग मी एक स्पेशल बनवेल की ऋतूच्या मामाचं लग्न आहे 18 मेला, तर त्याची खरेदी, त्याची शॉपिंग वगैरे, आम्ही कपड्यांची वगैरे, काही कटलरीज वगैरे असतील तर त्याचा ब्लॉग एकदम स्पेशल बनवेल आणि ते सगळं मी तुम्हाला त्यावेळेस दाखवेल त्या ब्लॉगमध्ये. आता मी तिला ट्राय करते कसे कपडे आहेत वगैरे, फिटिंग वगैरे काय आहे. आणि हे बघा, हे घाणेरडी पोरगी कोणाला पाहिजे तर घेऊन जा. गंदी गंदी. तिने पाणी सांडवलं आणि कशी पोतू मारते. ज्याचं काम त्यानेच करावं असं मी माझ्या पिल्लूला आतापासूनच शिकवतीये.
Oh my God.
स्वतःचे काम स्वतः करायचे. बघा, पायाने का होईना पण मारते खरं, हे महत्वाचं. आणि हे आपल्या दीदीला आपण जरी सांगितलं दीदी जा गं पाणी घेऊन ये, तर दीदीला 10 वेळा सांगायला लागतं पाणी घेऊन यायला. <laughs> माझ्या दीदीला शहाणी आहे. हा लय डांबीच आहे, तो लय मस्ती करतो, दीदी नाही करत.
आता कुणाला बी कान फाटत मारून.
आणि माझं पिल्लू तर त्या दोघांपेक्षा पण लय शहाणा आहे, लय हुशार आहे. बघा कसं पोतू मारते आहे ना.
तर आम्ही तर गोरी दिसतो ना.
मम्माचं काम कसं, हिला आहे ना फक्त गोरा आणि काळ्यामध्येच इंटरेस्ट असतं. सकाळी मला काय बोलते, आता मी तुमच्या दोघांपेक्षा लय गोरी दिसते ना. बोला हा बाबा गोरीच आहे. हे बघ, तिला तिची स्किनची जेव्हा होळी वगैरे असते ना त्या टायमाला ही अजिबात म्हणजे कलर वगैरे पण तोंडाला लावून देत नाही, एवढी स्किन केअर करते आतापासूनच. आणि आम्हाला तर काय रस्त्यावरती लोळवायचे ज्या टायमाला लहान होतं तेव्हा. आणि ही असं हिचं मेकअपमध्ये तर एवढा इंटरेस्ट आहे ना, बाप रे अतिशय. तिला पार्लरचा कोर्सच द्यायचा, बाकी काय करायचं नाही. 7वीपर्यंत शिकवायचे आणि पार्लरमध्ये.
आता आता मी पण बोललो, आता मी पण बोललो.
हा बोल, काय बोलतोयस?
बघा, विचार करत असेल ही काय मम्मा दीदी भाई एडे चाळे करतायत आणि माझं पोर बघा कसं काम करतंय, सगळं पसारा उचलतंय हळूहळू. ए, ती डिश कोणाची आहे ग?
आता मी बोलते, आता मी बोलते.
आईस्क्रीम कोणी दिली तुम्हाला? आईस्क्रीम कोणी दिली? कोणी दिली आईस्क्रीम? आलं, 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 आलं. ए, गांडी पडन. ही तर जेवण झालेलं आहे आता, पोरांचं सुद्धा जेवण झालंय. काय देऊ आता? घासून घेते भांडी, अजून पोतू मारायचं बाकी आहे, त्याच्यानंतर झोपवणार ऋतूला. काय डोक्याला लावू? एखादं काम हातामध्ये घेतलं की ते कधीच काम पार पडत नाही आपलं. एखाद्या मध्ये मध्ये असतातच असतात. हा बस. तिला सकाळी आंघोळ घालून गेले होते कामावर. बघा हिचा अवतार, तिची केस एवढी वाढलेली आहेत ना, आता लग्नाला जाऊ तेव्हाच लग्न करणार आहे. अजून छोटी, अजून एवढ्या केसांची काही गरज नाही. ठेव चल. काय आपली संध्याकाळ उठलेली आहे. ते बघा दीदी बसले इथे आणि ऋतू आणि देवांश गेलेत तिथे, कारण की ऋतूला पाणी प्यायचं होतं आणि मी ग्लास दीदीला दिला तर तिला आला राग, त्या ती डायरेक्ट समोरच गेली आणि देवांशला बोलले पी. हे बघा ही लयच लयच लाडाला निघाली आता. ए धीरे रमने, એ કઈ સ્ટેડિયમ છે? અહીંયા આટલી જગ્યા છોડી દો, ઓલી બાજુ જાઓ, અડધા ઓલી બાજુ જાઓ. પી. આઈસ્ક્રીમ પાર્ટી चालली आहे. इथे आपली ब्लॅक टी.
इथे चायमध्ये मी आता दूध टाकलेलं आहे आणि ही पप्पांसाठी काढून ठेवली. पप्पा कधीच दूधवाली चाय पियत नाही, कोरी चायच पितात, ब्लॅक टी, कधीच दूध नाही. ऋतू बघ कशी करते. पो ए गंदी, एक नवीन नवीन सगळं शिकते घाणेरडी. बागाची एंगेजमेंट होते, त्याच्या खुशीमध्ये आहे बघा हे तीन वराडी नाचता येत कशी. हे बघा, हा छोटा, ते सेकंड आणि हा फर्स्ट. ए ऋतू, आवाज धीरे कर ना, आता फटके देईल. ए तुझ्या नालायक साली. ए ऋतू, हा तर मामा ओरडली तिला. तू कशाला एवढा जोरा जोराने ओरडते? दीदी, मी मारायला तुला, तिला मारलीस तर ऋतू. संध्याकाळ झाली आहे आता, त्यासोबतच आपला देवांश, दीदी, ऋतू सगळे मस्त आईस्क्रीमची पार्टी करतात, बघितलं तुम्ही. त्यासोबतच आता जेवणाच्या मागे लागायचं आहे. सो हा ब्लॉग आता आपण इथेच एंड करूया. बाय बाय, टेक केअर, भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.